आणि एक अतिशय महत्त्वाची बातमी, मुंबई उच्च न्यायालयाने खासदार नारायण राणेंना समन्स बजावलाय. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील लोकसभा निवडणूक रद्द करण्याच्या याचिकेवर उच्च न्यायालयाकडून हे समन्स बजावण्यात आलेलं आहे. माजी खासदार विनायक राऊतांनी निवडणुकीत अनियमितता झाल्याचा आरोप करणारी याचिका दाखल केली आहे. 12 सप्टेंबर रोजी हजर राहण्याचे कोर्टाने आदेश दिलेले आहेत. मुंबई उच्च न्यायालयाने खासदार नारायण राणेंना हे समन्स बजावलेलं आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील लोकसभा निवडणूक रद्द करण्याच्या याचिकेवर उच्च न्यायालयाकडून हे समन्स बजावण्यात आल्याचं समजत आहे. माजी खासदार विनायक राऊत यांनी निवडणुकीत अनियमितता झाल्याचा आरोप करणारी याचिका दाखल केली होती. 12 सप्टेंबर रोजी हजर राहण्याचे आदेश नारायण राणेंना देण्यात आलेले आहेत. या याचिकेवर नेमकी सुनावणी काय होणार, काय निर्णय दिला जाणार याकडे संपूर्ण राज्यभराचं लक्ष लागलेलं आहे. खासदार नारायण राणेंना मुंबई उच्च न्यायालयाने हे समन्स बजावलेलं आहे. माजी खासदार विनायक राऊतांनी लोकसभा निवडणुकीत अनियमितता झाल्याचा आरोप करणारी याचिका दाखल केलेली होती.